नमस्कार. आज आपण भाद्रपद महिन्यामध्ये कृष्ण पक्षामध्ये येणारा pitrupaksh म्हणजेच पितर पंधरवडा किंवा shradhpaksh याबद्दल आपण आज माहिती घेणार आहोत. या श्राद्ध पक्षामध्ये आपण आपले पूर्वज पितर असतात, पितृ असतात, त्यांच्यासाठी आपण नैवेद्य किंवा घास बनवला जातो. हा नैवेद्याचा घास किंवा जेवणाचं ताट आपण कधी लावतो? जेव्हा त्यांची तिथी असते त्या तिथीला लावलं जातं आणि सर्वपित्रीअमावस्या या दिवशी सर्वांना एकत्र असा हा घास किंवा नैवेद्य दाखवला जातो. कावळ्याला नैवेद्य लावला जातो छतावरती, तसंच आगारी म्हणजे शेणाची गौरी जाळून त्यावरती आपण या सर्व पदार्थांचे एक एक घास टाकून आपण त्यांना आवाहन करतो आणि आपण जो काही नैवेद्य बनवलेला आहे तो तुम्ही ग्रहण करा आणि तृप्त व्हा आणि आम्हाला चांगले आशीर्वाद द्या असं आपण एक मागणं करतो त्यांना. तर त्यासाठी आपण काही बेसिक तयारी करायची असते. या ताटामध्ये थाळीमध्ये 5 महत्त्वाच्या भाज्या असतात. गंगाफळ म्हणजे काशीफळ, गवार, भेंडी, वालाच्या शेंगा आणि कारलं म्हणजे या महत्त्वाच्या भाज्या असतात. त्यासोबत अळूवड्या असतात, उडदाच्या डाळीचे वडे असतात, गिलक्याची भाजी असते, तसंच इथे गिलक्याची भजी असतात, कांद्याची भजी असते, तसंच उडदाचे पापड, कुरडया, नागलीचे पापड, तळणाचे पदार्थ, घारगे, गोड घारगे असतात, आपली साधी पोळी असते, वरण भात असतो, खीर असते. महत्त्वाचे आणि 2 जिन्नस अजून असतात त्यामध्ये खीर आणि कढी. याशिवाय हे जेवणाचे ताट पूर्ण होत नाही. थापीवडी किंवा पाटोळ्यासुद्धा असतात बेसनाच्या. तर प्रत्येक प्रदेशानुसार, भागानुसार यामध्ये जिन्नस किंवा नैवेद्याचे पदार्थमध्ये थोडेफार प्रमाणात बदल असतात. तर साधारण आपण हे बिना लसूण कांद्याचं वापरतो, पण काही गोष्टींना म्हणजे आपण कढी म्हणा या एखाद्या वस्तूमध्ये आपण अद्रक लसूणचा वापर जास्त करू शकतो किंवा आपल्या मनावरती आहे की तुम्ही वापरतात किंवा नाही. तर त्यासाठी आपण आदल्या दिवशी काही बेसिक तयारी करून घ्यायची असते. जसं कारल्याला मीठ लावून ठेवणं, गवार निवडून ठेवणं, वालाच्या शेंगा निवडून ठेवणं, मेथी निवडून ठेवणं, अशा प्रकारच्या भाज्या ज्या आपण आदल्या दिवशी प्रिपेअर करू शकतो अशा भाज्या आपण रेडी करून ठेवायच्या. म्हणजे दुसऱ्या दिवशी आपण सकाळी फक्त फोडणी द्यायचं काम असतं. या व्हिडिओमध्ये मी एक एक प्रकारच्या भाज्या फोडण्या देत गेलेली आहे आणि दुसऱ्या गॅसवरती तिकडे ट्रान्सफर करून सगळ्या प्रकारच्या भाज्यांना फोडण्या देत गेली, एक एक रेसिपी करत गेलेली आहे. कोणी कोणी इथे मिक्स भाज्यासुद्धा बनवतं किंवा सेपरेटसुद्धा बनवतात. तर इथे वालाच्या शेंगांना पहिले फोडणी दिलेली आहे, त्यानंतर गिलक्याच्या भाजीला फोडणी दिलेली. तर इथे गिलक्याचे तुम्ही कसेही काप करू शकतात, रेग्युलर आपण बारीक काप करू शकतो किंवा असे तक्त्यासुद्धा करू शकतो. त्याला सिंपल फोडण्या दिलेल्या आहे, जिरं, मोहरी, हिंगाची फोडणी दिलेली आहे, कढीपत्ता दिलेला आहे आणि भाजी तयार झाल्यानंतर त्यामध्ये वरून थोडीशी कोथिंबीर किंवा आवश्यकता असल्यास दाण्याचा कूट वापरलेला आहे आणि चवीनुसार मीठ वापरलेलं आहे. तर या सर्व भाज्या आहेत ना तेलावरती वाफवायच्या आहेत आणि त्या शिजून अगदी कमी प्रमाणात होतात, तर मिठाचं प्रमाण आपण सांभाळून टाकायचं आहे.
इथे कारले मी आदल्या दिवशीच त्याचे काप करून त्याला मीठ लावून ठेवलं होतं. सकाळी फक्त त्याच्यातलं मीठ पाणी टाकून व्यवस्थित चोळून निपळून घेतलं आणि फक्त जिरं, मोहरी, हिंगाची फोडणी दिलेली आहे. थोडासा कढीपत्ता, तिखट, हळद टाकलेला आहे आणि भाजी तयार झाल्यानंतर थोडासा दाण्याचा कूट आणि कोथिंबीर टाकलेली आहे. तर आपल्याला छान वाफ बसण्यासाठी ताटावरती थोडंसं पाणी टाकायचं, जेणेकरून भाजी करपत पण नाही आणि अगदी आवश्यकता वाटल्यास ते ताटावरचं गरम पाणी आपण भाजीमध्ये टाकू शकतो. 4 बर्नरचा गॅस स्टोव असल्यामुळे प्रत्येक गॅस स्टोववरती मी भाज्या ठेवलेल्या आहेत आणि अधूनमधून त्या परतत राहिलेली आहे, जेणेकरून त्या खाली करपणार नाही किंवा आपण त्या व्यवस्थित शिजल्यात की नाही ते चेक करू शकतो. इथे भाज्यांचं प्रमाण म्हणजे भाज्यांचे प्रकारांमध्ये प्रमाण जास्त आहे, त्यामुळे कढया एक भाजी झाल्यानंतर धुवून घेऊन परत त्यामध्ये फोडणी बनवलेली आहे. तीच सेम कढई जर आपण वापरली तर ती खाली भाजी चटकू शकते आणि कढई जास्त जळू शकते, म्हणून इथे प्रत्येक वेळेला कढई घासून आपण नवीन फोडणी दिलेली आहे. गंगाफळ किंवा काशीफळ किंवा कवळं म्हणतात कुणाकडे, लाल भोपळा, पंपकिन, कद्दू अशा वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं हे काशीफळ. तर तुमच्याकडे काय म्हणतात या भाजीला तुम्ही नक्की सांगू शकता. त्याची भाजीसुद्धा अगदी तेलावरती करायची आणि चवीनुसार थोडीशी यामध्ये साखर टाकायची, मीठ टाकायचं आणि ही भाजीसुद्धा छान तेलावरती करून घ्यायची आहे. काही भागांमध्ये या ज्या सर्व भाज्या आहेत त्या आपण इथे मी खानदेशी पद्धतीने बनवलेला आहे, त्यामुळे दाण्याच्या कूटचा वापर केलेला आहे. तर इथे काही जण ओलं नारळाचा कीससुद्धा यामध्ये वापरत असतात. प्रत्येकाकडच्या पद्धती इथे पावला पावलाने बदलत असतात, त्यामुळे रेसिपीमध्ये सुद्धा थोडाफार फरक आणि नैवेद्यामध्येही थोडाफार फरक असू शकतो.
मेथीची भाजी ही ऑप्शनल असते, म्हणजे काही भागांमध्ये मेथी आवश्यक असते तर काही भागांमध्ये मेथी नसून फक्त त्याच्या 5 महत्त्वाच्याभाज्या आहेत त्या केल्या जातात. इथे सेपरेट भाज्या न करता मिक्स भाजीही तुम्ही बनवू शकता. मेथीची भाजी आपण जर झाकण न लावता बनवली तर हिरवा रंग त्याचा छान तसाच राहतो आणि झाकण जर ठेवली तर ती काळपट येते. भेंडीची भाजी मी इथे रात्री स्वच्छ धुवून घेतली होती आणि पुसून ठेवली होती. सकाळी फक्त चिरून त्याला फोडणी दिलेली आहे. आमच्या इथे गवार आणि भेंडी या अख्ख्यासुद्धा नैवेद्याला लावल्या जातात, म्हणून इथे भाजीमध्ये मी काही अखंड गवारच्या शेंगा ठेवलेल्या आहेत.
इथे हिरवी मिरची, लसूण आणि अद्रक याचा एक ठेचा बनवून घेतलेला आहे. हा ठेचा आपण उडदाच्या वड्यांसाठी तसंच आपण जे पाटोळी म्हणजे थापी वडी बनवणार आहोत त्यासाठी सुद्धा उपयोगी येणार आणि कढीसाठी उपयोगी येणार. तर इथे आता आपण थापी वडी पहिले बनवून घेऊयात. तर इथे मी जेवढं तुम्ही बेसन घेतले त्याच्या दीडपट पाणी घ्यायचं. याचा एक सेपरेट व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो तुम्ही चेक करू शकता. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देईल. आपण जसं पिठल्याला फोडणी देतो तसंच इथे कृती करायची. तेल तापवून जिरं, मोहरी, हिंग, कढीपत्ता आणि लसूण, हिरवी मिरची, अद्रक आणि याचा आपण ठेचा करून परतवून घ्यायचा तेलावरती. आणि आपण जे बेसनचं घोळ बनवलेला आहे तो इथे टाकून फटाफट त्याला घेरून घ्यायचा आहे. आणि एक दाटसर मिश्रण तयार झाल्यानंतर आपण एका प्लेटला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे, त्यावरती हे थापून घ्यायचं आहे सर्व मिश्रण. आणि वरून किसलेलं खोबरं, ओलं खोबरं किंवा सुकं खोबरं वापरू शकतात. तसंच खसखस टाकून त्याची आपण थापीवडी बनवून घ्यायची आणि पाटवडी किंवा पाटोड्यासारखी त्याचे काप करायचे, म्हणजे झाली आपली पाटवडी. इथे स्वयंपाकाच्या सुरुवातीलाच मी थोडा तांदूळ बाजूला काढून भिजवलेला होता आणि जेव्हा मी वरणाची डाळ शिजवली त्याच वेळेला मी इथे तो भात शिजवून घेतला. तर पितृपक्षामध्ये जी खीर बनवतात तर ती शिजवलेल्या भाताची बनवतात आणि त्यामध्ये मीठ टाकलं जात नाही. तर इथे एका पातेल्यामध्ये गरम पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला आता किती खीर बनवायची आहे त्याच्या अंदाजानुसार अर्धं पाणी आणि अर्धं दूध किंवा तुम्ही पूर्णपणे दूधसुद्धा इथे वापरू शकतात. तर इथे फटाफट ही जी पेस्ट आहे मिक्सरमध्ये बारीक केलेली ती आपण, तर ही पूर्ण बारीकसुद्धा करायची नाही, थोडं दाणेदार त्यामध्ये टेक्स्चर भाताचं राहू द्यायचं आणि अशा पद्धतीने खीर बनवायची. तर इथे माझ्याकडे आता अर्धा लिटर दूध होतं, बाकी मी दूध नंतर ॲड करणार आहे आणि खीर थोडी वाढवून घेणार आहे.
तर सकाळची वेळ होती, दूध आणलेलं नव्हतं, त्यामुळे नंतर मी दूध ॲड करणार आहे. आता जेवढं आहे तेवढं मी टाकून खीर उकळून घेणार आहे. त्यामध्ये ड्रायफ्रूट्स, वेलची पूड, तसंच इथे खोबरं टाकायचं आणि छान उकळून घ्यायची. आणि त्याचसोबत मी इथे अळूचे पानंसुद्धा वाफवायला ठेवलेले आहे. तर नुकताच मी अळूच्या पानांचा एक व्हिडिओ ॲड केलेला आहे, अपलोड केलेला आहे, त्यामुळे मी त्याचा इथे व्हिडिओ अपलोड केलेला नाही आहे. मी इथे शॉर्टकटच दाखवलेला आहे. मी इथे डायरेक्ट वाफवायला ठेवलेला आहे आणि इथे एका साईडला खीर बनवलेली आहे. तर आता मी किती खीर बनवली ते साधारण 7 ते 8 लोकांसाठी आवश्यक आहे तेवढी खीर घेतली. तर त्यासाठी मी इथे साधारण 4 ते 5 टेबलस्पून इथे भात शिजवून घेतलेला होता, तो फुलला. त्यामध्ये एक तांब म्हणजे अर्धा लिटर दूध आणि अर्धा लिटर पाणी टाकलेलं आहे आणि नंतर आवश्यकतेनुसार अजून मी दूध ॲड करणार आहे. आणि आपल्याला किती घट्टसर पातळसर हवे त्यानुसार तुम्ही खिरीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकतात. तर ही खीर भाताची असल्यामुळे ती नंतर घट्ट होत जाते जशी जशी थंड होते तशी, त्यामुळे तुम्ही ते कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकता. आपल्या घरात कशी आवडते त्यानुसार तुम्ही खीर बनवू शकता. इथे मी बेदाणे नाही टाकले, तर इथे फक्त चारोळी टाकली आणि ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत. कोणी कोणी बेदाणे म्हणजे किसमिस वगैरे सुद्धा टाकतात, मी इथे ॲड टाकलेलं नाही आहे. तर खीर उकळते तोपर्यंत इथे उडदाची डाळसुद्धा मी दळून घेते. आणि हे जे उडदाच्या डाळीचं आपण निथरवलेलं जे पाणी आहे तेच उडदाची डाळ दळताना वापरायचं आहे आवश्यकता वाटल्यानंतर, म्हणजे त्याच्याने छान वडे छान फसफसतात किंवा छान फुलून येतात, स्पंजी बनतात. तसंच एका साईडला वरणही मी उकळायला ठेवलेलं आहे. इतर भाज्या सर्व स्वयंपाक असताना वरण एवढं खाल्लं जात नाही, म्हणून मी ते वरणाचं प्रमाण थोडं कमी ठेवलेलं आहे. आता आपण कढीचीसुद्धा तयारी करूयात. तर इथे मी हे दहीसुद्धा मी अर्धा लिटरचं घरीच विरजवलेलं आहे. तर आता ते त्यामध्ये मी साधारण 2 टेबलस्पून बेसनचं पीठ टाकलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्यामध्ये कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकतात. तर या दह्यामध्ये मी बेसन पीठ ॲड केलेलं आहे आणि एका साईडला पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये जिरं, मोहरी, हिंग आणि आपण जो मगाशी ठेचा बनवून घेतलेला आहे अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची, तसंच कढीपत्ता टाकून आपण फोडणी तयार करायची आणि हे सर्व ढवळलेलं मिश्रण त्यामध्ये ॲड करायचं आणि सतत ढवळत राहायचं. जोपर्यंत उकळी येत नाही तोपर्यंत ढवळत राहायचं कढी, नाहीतर कढी फुटू शकते, फाटू शकते. आणि मीठही छान कढी उकळल्यानंतर ॲड करायचं. चवीनुसार साखर टाकायची आणि मंद गॅसवरती एक 5 ते 7 मिनटं छान कढी उकळू द्यायची. कढी उकळल्यानंतर त्यामध्ये मीठ आणि साखर टाकलेली, तसेच आपण इथे कोथिंबीर बारीक चिरून टाकायची आहे आणि ढवळत राहायची आहे.
एका साईडला मी भातही कुकरमध्ये लावलेला आहे. आता आपण इथे तळणाचे पदार्थ करून घेऊयात. तर इथे अळूवडी चिरून झालेली आहे. आपण उडदाचं पीठही जेवढं आपण करणार आहोत किंवा थोडं थोडं करून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून ते पातळ होत नाही. इथे मीठ टाकलेलं आहे. सोडा टाकण्याची आवश्यकता नाही, छान फेटून घ्यायचं आणि आपण याची सर्व भजी करून घ्यायची. तर कांद्याची भजी, गिलक्याची भजी बनवलेली आहे, अळूच्या वड्या, तसेच तळणामध्ये पापड कुरडई, उडदाचे पापड अशा प्रकारे आपण बनवलेलं आहे. तसेच इथे घाऱ्यासुद्धा बनवलेल्या आहेत. घारे किंवा घारगे म्हणतात, गुळाचे असतात ते आणि गव्हाचं पीठ त्यामध्ये वापरतात. तर ते त्याचा व्हिडिओ नाही बनवू शकली मी, तो मी नंतर कधीतरी ॲड करेल. तर इथे एक एक करून आपण तळण सर्व करून घ्यायचं आहे. उडदाच्या वड्यांचासुद्धा मी एक स्पेशल मेदू वड्या म्हणून अपलोड केलेला आहे. त्यामध्ये आपण या चाळणीने कसे वडे तेलामध्ये सोडायचे याचा डिटेल व्हिडिओ आहे, तुम्ही तो चेक करू शकता आपल्या प्लेलिस्टमध्ये किंवा आपल्या चॅनलवरती, किंवा मी इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंकही देईन. इथे गिलक्याची भजी बनवलेली आहे. कांद्याची भजी बनवून घेऊयात.
इथे थापीवडीसुद्धा थंड झालेली आहे. आता आपण त्याचे पाटोडीच्या आकारामध्ये म्हणजे डायमंड शेपमध्ये आपण काप करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपण शक्य होईल तेवढे पदार्थ बनवलेले आहेत. swaympak तयार आहे. आता आपण नैवेद्य सुद्धा पान लावलेलं आहे. तर इथे पितरांसाठी घास किंवा जेवणाचं पान तयार आहे. या जेवणाच्या पानामध्ये पंचामृतही लावलं जातं. या जेवणाच्या पानामध्ये किंवा थाळीमध्ये पदार्थ भरपूर असल्यामुळे तेवढे सर्व पदार्थ खाल्ले जात नाहीत, म्हणून भाज्यांचे पदार्थ हे थोडे थोडे वाढलेले आहेत.